हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आम्ही गावाला गेलेलो. यांचे काका वारले होते ना, त्याच्यामुळे. तर मोहरम असल्यामुळे सुट्टी काही देत नव्हते आणि नंतर परत आम्ही सुट्टी घेऊन गेलो होतो त्यांना भेटायला. हे गावचं व्ह्यू बघा किती सुंदर आहे. आपला हा सातारचा घाट, हा पुण्यातून निघाल्यानंतर ना जो कात्रजचा असतो तो घाट आहे हा, किती मस्त वाटतोय. आणि नंतर ना बुधवारी हे आम्ही हे केलं होतं, हे मटण थाळी आमच्या बाजूला बिल्डिंगमध्ये खायला गेलेलो. आणि हे ट्रॅव्हलिंगसाठी एक बॅग करा आणि ते अंगावरचं घ्यायचं हे करा, बॅग पण फुल होऊन जात होते. पण हे पकडायचं वगैरे एवढं मस्त मागवलं होतं मी, ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे, तर छान आलं होतं हे. बॅगला वगैरे असं वरती अडकू शकतो आणि हे करू शकतो बघा. प्रमोशन व्हिडिओ नाही आहे हा, मी असंच सांगते तुम्हाला. छान आहे, मला आवडलं म्हणून हे घेतलं आहे मी. हे बघा. आणि पूर्ण असं माझा मुलगा खूप हाईटवाला आहे, तर त्याची हाईट एक होऊन बी असं खाली हे होत होतं. आणि मस्त होतं हे कापड वगैरे पण छान होतं. हे असं चैन होती, बॅगसारखं होतं आणि नंतर ना खोलायचं वगैरे. हे बघा, हे असं आपण बॅगला वगैरे अडकू शकतो. आणि इथे पण आहे बघा, हे छोटंसं अडकवायला, मस्त होतं हे. मला ट्रॅव्हलिंगसाठी असं एक बघायचंच होतं, हे काहीतरी असं घ्यायचंच होतं, का तर ट्रॅव्हलिंग जास्त होतं आहे आता आमचं, गावाला यायचं जायचं सारखं होतं आहे, म्हणून हे गेलं आहे. हे बघा, आहे ना मस्त, एकदम सॉफ्ट सॉफ्ट होतं. हा मुलगा बघा हाईट हे करून दाखवतोय. <laughs> मुलं <laughs> छोटे असो का मोठे असो कसे हे करतात बघा. <laughs> ही बॅग होती. नंतर ना हे बघा मुंबई, किती रात्रीचा व्ह्यू छान वाटतोय. नंतर पुण्यामध्ये नाश्त्याला वगैरे गाडी थांबवलेली आहे, तिथलं हे शूट होतं. व्ह्यू बघा आपल्या इकडचं महाराष्ट्राचं किती सुंदर वाटतंय, पावसाचं वातावरण. अहमदाबादमध्ये पाऊसच नाही आहे, एवढी गरमी आहे ना अहमदाबादमध्ये, खूपच गरमी आहे. हे बघून एवढं सुंदर वाटत होतं, पण फिरायला जायला टाईमच नाही भेटला. का तर ह्यांना सुट्टी नव्हती ना, 4 दिवसाची सुट्टी घेतलेली, त्यामुळे लगेच आलो माघारी आम्ही. नदी बघा कशी मस्त वाटते, चहा आहे चहा. <laughs> आणि हा कात्रजचा घाट होता, कसलं सुंदर वाटतंय यार, बघूनच एक नंबर वाटतंय, मस्तच. आपल्या इकडं फिरायला लोक भरपूर येतात, हे बघूनच एवढं डोंगर वगैरे किती सुंदर वाटतंय हे.
किती सुंदर आहे ना. <laughs> सारखं तोंडातून तेच निघतं, एकदम शब्दच नाही, एवढं भारी झालं आहे वातावरण गावचं पावसामुळे. आणि कोण कोण फिरायला गेले होते धबधबे वगैरे ते पण सांगा. आणि माझे ब्लॉग कसे वाटतात ते पण सांगा. आणि हे आता आम्ही सासरी निघाले होते. रात्रीचं आम्ही तिथून, आई बोलत होते जेवायला ये, पण नाही गेलो. संकष्टी होती ना, तर ते शिवराज धाबा तिथून पनीर मसाला आणि चपाती घेतलेली आणि मसाला डोसा खाल्लेला, स्पंज मसाला डोसा. कराडमधले तुम्हाला माहितीच असेल ते. तर तिथे केलं होतं, खाल्लं होतं. नंतर दुसऱ्या दिवशी सासरी गेलो आणि तिसऱ्या दिवशी परत इकडे आलो त्यांना भेटून, त्यांच्या काकीला भेटून परत अहमदाबादला निघून आलो होतो. आता परत आम्ही परत आता गावी चाललो आहे गणपतीला. हे शिवाजी महाराजांचा पुतळा बघा किती मस्त वाटतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा, हे घेतलेला स्पंज डोसा घेतलेला आणि इथे पार्सल घेतलेलं. कराडचं शिवराज धाबा कोणाला माहीत नाही सांगा, सगळ्याला माहीत आहे. इथे पार्सल घेऊन नंतर आम्ही घरी गेलो होतो. पार्सलचं वेगळीकडे आहे आणि शिवराज धाबा मेन ते वेगळीकडे आहे. हे दुसऱ्या दिवशी आम्ही सासरी गेलो होतो, तिकडचा व्ह्यू आहे हा, किती भारी आहे बघा. आणि नंतर हे आम्ही मटण थाळी खायला गेलेलो, सोंगाड्या मटण. कसं वाटलं गावचं वातावरण नक्की सांगा. बाय.